तर आजचा व्हिडिओ थोडासा मोठा असेल, तर जेवढा मोठा बनवता येईल तेवढा मी बनवायचा प्रयत्न करेल.
हे हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेत राहा. आणि आजचा आपला साडी कलेक्शनचा पार्ट टू शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
आणि पूर्ण डिटेल्समध्ये मी प्रत्येक माझी साडी जी आहे ती तुम्हाला दाखवेल कशी आहे कशी नाही ते.
ह्याच्या आधी पार्ट वन टाकला, ज्यांनी कोणी पाहिलं नसेल त्यांनी नक्की बघा. तर आता चला आपण साडी कलेक्शन सुरू करूयात पार्ट टूचं.
तर चला आता आपण स्टार्ट करूया.
तर पार्ट सेकंडमधली ही आहे आपली पहिली साडी, जी की आहे कॉटनची बेबी पिंक कलरची साडी आणि त्याला सिल्वरची जरीचे काठ आहेत.
पण साडी ना ओव्हरऑल अशीच आहे, प्लेन आहे. आणि हे आहेत ना काठ आहे सिल्वरमध्ये, सिल्वर कलरमध्ये काठ आहेत. उजेड येत होता म्हणून मी हे बघा सिल्वर कलरमध्ये काठ आहेत. आणि ही पण साडी ना खूप छान दिसते नेसल्यावरती. मी अंगावरती टाकून दाखवते कशी दिसते. ह्याला पण आहेत ना हे ना टसल्स आहेत, हे आहेत ना ते साडीलाच होते ऑलरेडी, तर हे टसल्स आहेत असे. आणि आता त्याचा ब्लाऊज बघूयात आपण. हा आहे त्याचा ब्लाऊज, हा सुद्धा मी शिवून घेतलेला आहे. म्हणजे प्रत्येक माझे जे ब्लाऊज आहेत ना ते सगळे मी माझ्या डोक्याने शिवून घेतलेले. हे बघा आता ते साडी घडी घालून घालून थोडासा चुरगाळलाय, पण ठीक आहे. हे ना नेट आहे, हे बघू शकता तुम्ही, बघा माझा हात दिसत असेल. आणि इथं आहे ना मध्ये आहे ना पूर्ण पट्टीला आहे ना मोती लावलेत. आणि ही आहे ना नेट आहे. आणि खाली आहे ना फक्त एवढाच आहे ना साडीला काठ लावला साडीचा, बाकी वरती आहे ना पूर्ण नेट आहे. तर हा असा बॅक नेक आहे. आणि स्लीव्ज पण आहे ना मी ह्याचीच केली, स्लीव्ज पण नेटचीच केली, पफची स्लीव्ज आहे. पफ येतो घातल्यानंतर हा असा असा पफ दिसतो. आणि काठ लावलेत खाली साडीचे. असा हा ब्लाऊज आहे.
तर ही साडी मम्मीने देवांशच्या बर्थडेला नेसली होती, मी सुद्धा नेसली होती. ह्या साडीतले फोटो आत्ता दुसऱ्या मोबाईलमध्ये आहेत आणि त्या मोबाईलचा डिस्प्ले गेला आहे, त्यामुळे मला काही फोटो दाखवता येत नाही आहे.
मला खूप आवडते मला साडी. ॲक्च्युली मम्मीचीच साडी, पण मम्मीने काही वेगवेगळ्या ठेवून खूप असतं, कुणीतरी दिली होती.
पण जसे शक्य होतील, जेवढे भेटतील तेवढे मी दाखवायचा प्रयत्न करते. ही पण साडी पोपटी कलरची मम्मीचीच आहे, मम्मीने मला दिली. ही पण साडी मला खूप आवडती.
असं गोल्डन कलरचं आहे ना काहीतरी धागा आहे मध्ये, धागा पण नाही काहीतरी वेगळंच आहे, तर तो चमकतो. आणि हे पूर्ण ओव्हरऑल साडीला हे असंच आहे. हे खालची साईड आहे. तर ही सुद्धा साडी ना नेसल्यानंतर आहे ना खूप छान दिसते. ह्याचा पण ब्लाऊज शिवायचा आहे आणखीन मला. हे अशी दिसते. नेक्स्ट ही साडी, ही सुद्धा साडी मम्मीचीच आहे, पण मी घेतली आहे. बघा हा त्याचा पदर आहे. आणि ही आहे ना बॉर्डर आहे ना सिल्वर मध्ये पण खूप छान दिसते. आणि ह्याच्यावरती ना टिकली वर्क पण आहे बघा.
ही वरची साईड आहे आणि ही खालची साईड आहे. तर ओव्हरऑल ही साडी अशीच आहे आणि ही पण साडी आहे ना नेसल्यानंतर खूप छान दिसते. मी तुम्हाला अंगावरती टाकून दाखवते. हे बघा, खूप सुंदर दिसते ही पण साडी. ही माझी लहानपणापासून फेवरेट आहे. म्हणजे मी जशी बघते, मला जसं कळतंय ना साड्यांमधलं, तसं काही फंक्शन असलं ना की मी हीच साडी वेअर करते मम्मीची. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज दाखवते तुम्हाला. हा मम्मीची साडी म्हणजे ऑफकोर्स ब्लाऊज मम्मीनेच तिच्याच मापावरती शिवला होता. तर हा असा सिम्पल ब्लाऊज आहे, काही नाही आहे जास्त. ही अशी आपली नॉर्मल स्लीव्ज आहे. माझी फेवरेट साडी ब्लॅक. ब्लॅक म्हणजे शक्यतो सगळ्यांनाच आवडत, मुली असू देत नाही तर मुलं असू देत, ब्लॅक कलर प्रत्येकाचा फेवरेट असतो. तर ही साडी ही पण माहिती असेल बऱ्याच जणांना, साडी माझी पाहिली असेल. मी ह्याच्यावरच्या रील्स वगैरे टाकल्या होत्या किंवा फोटो पण टाकले होते मी. तर ही ओव्हरऑल साडी अशीच आहे, वरती ब्लॅक प्लेन आहे असं, ही आतल्या साडीची डिझाईन दिसते, पण वरती ब्लॅक ब्लॅक प्लेन आहे आणि खाली आहे ना ही अशी डिझाईन आहे. आणि ह्या साडीवरती पण आहे ना रेड कलरचे आहेत ना टिकले आहेत, हे बघा चमकतायत, दिसत असेल इथं फुलांच्या मध्ये वगैरे बघा इथं चमकतायत. आणि बॉर्डरला पण टिकले आहेत पूर्ण ब्लॅक कलरमध्ये आणि रेड कलरमध्ये टिकले आहेत, हे बघा. तर ही पण नाईटला साडी आहे ना भारी दिसते. हिचा ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. असा ब्लाऊज शिवलाय मी, स्क्वेअर शेप आहे थोडासा, असा स्क्वेअर पण नाही म्हणता येणार असं, फक्त आहे ना खाली आहे ना साईडचा जो काट असतो ना साडीचा, तो काट मी फक्त लावलाय खाली मध्ये, हे बघा. बाकी आहे ना पूर्ण साडी मग जशी आहे तसाच ब्लाऊज शिवलाय, जास्त काही ह्याला केलं नाही, कारण की आहे ना साडी ऑलरेडी भरलेली आहे, मग ब्लाऊजला पण जर वर्क केलं असतं ना तर ते खूप गजगज दिसलं असतं, चांगलं दिसलं नसतं. आणि स्लीव्ज पण नेटचीच शिवली मी, मला नेटच्या स्लीव्ज शिवायला खूप आवडतात. हे बघा, तर हा असा ह्या साडीतला ब्लाऊज आहे.
ही एक साडी, तर ही पण आहे ना हेवी साडी आहे बरं का, कारण आहे ना ह्याच्यावरचं आहे ना वर्क थोडीशी ना पॉकेट फोल्डमध्ये फोल्ड केली होती. बघा बघा तुम्ही, वेगळं वेगळ्या प्रकारची घडी केली होती. त्या साडीवरती पण आहेत ना टिकल्या आहेत बघा. आणि स्किन कलरमध्ये अशी थोडीशी क्रीम कलरमध्ये ही साडी आहे. तर ओव्हरऑल साडी अशीच आहे आणि मला झेपत पण नाही आहे साडी, एवढी जड, पण ही मला प्रचंड आवडते साडी. हे बघा खाली ना ही ना राणी कलरची जी आहे ना ही वेलवेटची बॉर्डर आहे ती, आणि खाली ना पूर्ण साडीला अशी मोत्यांची लेस आहे. ही पण साडी मी दाखवते तुम्हाला अंगावर टाकून, बघू शकता असा पट्टा दिसतो हा, खूप सुंदर दिसते. ह्याचा ब्लाऊज आहे, शिवलेला ब्लाऊज आहे. मला वाटतं ब्लाऊजचा काहीतरी प्रॉब्लेम झालता म्हणून ब्लाऊज रिपेरिंगला दिलाय, पण जड आहे ही साडी. हे बघा बघू शकता तुम्ही, खूप हेवी आहे. आणि ही साडी ही मला मावशीने दिलेली आहे. ह्या साडीचा किस्सा वेगळा आहे, पण ही साडी मावशीने दिली आहे. ही पण खूप जड साडी आहे. ह्या साडीचं आहे ना नाही म्हणलं तर आहे ना तीन चार किलोच्या आसपास सहज वजन असेल. नेटची साडी आहे, नेटची साडी आहे आणि एम्ब्रॉयडरी केलेली आहे ह्याच्यावरती, आणि ह्याच्यावरती पण टिकली वर्क आहे. आणि ह्याचा सुद्धा काठ आहे ना तसाच आहे, पूर्ण काठाला आहे ना खडे खडे आहेत खडे. आणि ओव्हरऑल साडी अशीच आहे. मग पिंक कलर आहे, असा थोडासा राणी कलर टाईपमध्ये कलर आहे. तर ही पण मी उघडून नाही दाखवत कारण ही जड आहे साडी, घडी घालायला आहे ना ह्याचा खूप प्रॉब्लेम होतो. आणि ही one of my favourite sari, ह्याच्यावरची ना मी रील टाकली होती, तर ती इतकी प्रचंड व्हायरल झाली ही रील. पूर्ण साडी वेल्वेटची आहे आणि त्याच्यावरती ना मी आतल्या साईडने दाखवते, असं आहे ना साईडने ना लेस टाईपमध्ये होतं, नुसतं धाग्याने स्टिच केलेलं होतं, पण ते मला नाही आवडलं, व्यवस्थित दिसत नव्हतं. मग तेवढ्यासाठी गोल्डन कलरची ही लेस आणली आणि पूर्ण साडीला आहे ना मी ही अशी लेस लावली, ही झिगझॅग टाईपमध्ये. आता ती थोडीशी फोल्ड होतीये त्यामुळं कळून येत नसेल, पण गोल्डन कलरची लेस आहे आणि झिगझॅग टाईपमध्ये ही लेस आहे. ओव्हरऑल साडी अशीच आहे, वेल्वेट कलरची ब्ल्यू कलरची साडी आहे.
ही पण घातल्यावर खूप छान दिसते साडी, रिच लुक येतो थोडासा. आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. ब्लाऊज ह्याचा भरलेला आहे आणि मी त्याच्यावरती वर्क केलेलं आहे. माझे शक्यतो सगळ्या साड्यांचे गळे आहेत ना, मागचे गळे थोडेसे डीपच आहेत, कारण मला मागचे गळे थोडे डीप आवडतात ब्लाऊजचे. तर व्ही नेक आहे हा, व्ही बघत बघू शकता तुम्ही कसं आहे. आणि त्याला आहे ना मी हे ना असे लटकन बनवून घेतलेत. मला असे लटकन आहे ना खूप आवडतात, म्हणजे नाही का असे थोडेसे झुपकेदार लटकन. तर हे लटकन मी बनवून घेतलेत बघा त्याच फॅब्रिकमध्ये. आणि ह्याला पण आहे ना थोडासा नॉर्मल आहे ना पफ पफ येतो, पफ बघा थोडासा नॉर्मल, जास्त पफ पण मला नाही आवडत. आणि कोपऱ्या एवढी बाही आहे, एवढी बाही येते ते घातल्यानंतर. ह्याचं आहे ना हे जे वर्क आहे ना हे मी केलेलं आहे बरं का, हाताने स्वतः केलेलं आहे घरी. खूप सुंदर दिसतंय हे वर्क सुद्धा, माहिती का. ह्या साडीवरचा पण आहे ना फोटो आहे, मी फोटो टाकेल, पाहिला असेल शक्यतो ह्या साडीवरचा फोटो, पण तरी मी एकदा फोटो टाकेल. ही एक, ही सुद्धा खूप सुंदर साडी, ही पण मला खूप आवडते. ग्रीन कलर आहे आणि ना फिरता कलर, ग्रीन आणि गोल्डन मध्ये कलर आहे हा. दिसत असेल तुम्हाला, बघितल्या बघितलंच कळतं की ही साडीचा कलर फिरताय. खूप शाईन मारते ही साडी, उन्हात गेल्यावरती तर काही विचारूच नका. आणि ना ह्याला पूर्ण साडीला आहे ना वेल्वेटची बॉर्डर आहे ब्लॅक कलरची. ही मी साडी मीशोवरून घेतली होती, मीशोची साडी. आणि त्यावेळेस मला आहे ना ही साडी मला काहीतरी वाटतं ही साडी घेऊन ये ना नाही म्हणलं तरी नाही पाच एक वर्ष तर सहज झालेत, सहज पाच वर्ष मीशोवरनं घेतली होती. काहीतरी मला फक्त अडीचशे रुपयाला पडली होती ही साडी. आणि आत्ता एक म्हणजे एक जण आहे मावशी, तिला पाहिजे होती, तिने सांगितलं होतं मला, तर ऑर्डर करण्यासाठी मी आत्ता पाहिलं तर ह्याच साडीची प्राईस आत्ता जवळजवळ काहीतरी सहाशे रुपये प्राईस चालू आहे ह्याच कलरच्या. बाकीचे मग आणखीन कलर जसे कलर वेगवेगळे येतील तसं तसं प्राईस पण वाढत गेली ह्या साडीची. पण मला ही साडी खूप परवडली आणि खूप क्लास लुक देते. ह्याच्यावरचा पण ब्लाऊज मी दाखवते, प्लेन ब्लाऊज आहे ब्लॅक, काही जास्त मी केलेलं नाही आहे त्याला, प्लेनच ठेवलं आहे. असा गळा शिवलाय त्याचा मी.
दिसत असेल असं सरळ आहे, परत असं काय म्हणतात त्याला काय माहिती, असा गळा शिवलाय. आणि परत तेच लट लटकन, आपली कापडी लटकन. ह्याची पण आहे ना पफ स्लीव शिवली मी थोडीशी नॉर्मल पफ बघा. आणि वेल्वेटची परत खाली बॉर्डर दिली साडीतली जी आली होती ती. ह्याचा पण पीस आहे ना, हा साडीतलाच पीस आहे. ह्याचा पीस आहे ना ॲक्च्युली म्हणजे साडीची प्राईस कमी आहे पण ह्याचा पीस छान आला नाही तर अशा माझ्या बाकीच्या काही साड्या आहेत ना ज्या दीड दीड आणि दोन दोन हजाराच्या आहेत, त्यांना पीस इतके खराब आलेत ना, म्हणजे हातात घेतलं तरी ते कापड फिसकतं, असे पीस आले. तसं त्या मानाने ह्याचं कापड छान होतं. तर ही पण साडी मला खूप आवडती. ही मी माझ्या एक दोन वर्षापूर्वी बड्डेला वेअर केली होती पहिल्यांदा, त्याचे पण फोटो आहेत इन्स्टावरती. नेक्स्ट ही साडी, ही पण बऱ्याच जणींकडे आहे आत्ता सध्याला साडी. असं आहे ना थोडासा लाईट, म्हणजे एकदम लाईटमध्ये ना थोडासा पिस्ता टाईपमध्ये शेड शेड आहे त्याची. आणि ना हे पिंक कलरमध्ये अशी त्याला झिगझॅगमध्ये एम्ब्रॉयडरीज केलेली आहे, अशी बॉर्डर आहे. ओव्हरऑल साडी प्लेन आहे. ह्याचा ब्लाऊज आहे ना आता स्टिच करायला दिलाय मला वाटतंय. वर्कमधला ब्लाऊज आहे, पूर्ण टिकलीचा सिक्वेन्स आहे, भरलेला ब्लाऊज आहे. तो पण मी तुम्हाला दाखवेल शिवून आणल्यावरती. आणि ही साडी ही म्हणजे इतकी म्हणजे माझ्या आत्तापर्यंतच्या जेवढ्या साड्या आहेत तेवढ्या सगळ्यांमधली ही एकदम म्हणजे माझ्या आवडीची साडी आहे, चंद्रकोर साडी. हिचा पण खूप ट्रेंड आला होता. ही आहे ना काहीतरी मला वाटते सोळाशेची का काहीतरी साडी, ही सोळाशे सतराशेची काहीतरी. आणि ही साडी बघितलं ना कोणच म्हणत नाही की ही नाही का दीड हजाराची साडी. प्रत्येकाला असं वाटतं की ही कमीत कमी तीन ते चार हजाराची साडी आहे, पण नाही. ही माझी मम्मी पण फसली होती, मी तिला सांगितल्यावरती ती म्हणली शक्यच नाही, तू खोटं बोलती, तीन हजाराचीच साडी आहे. पण नाही, ही दीड हजाराचीच साडी आहे. आणि टू शेडमध्ये साडी आहे. ही आहे ना अशी फोटोत व्हिडिओत अशी दिसते, पण ही साडी समोरनं पाहिली ना एकदम रिच लुक देते. हे बघा फिरता कलर आहे, मोरपंखी टाईपमध्ये शेड आहे हा. आणि ह्याची ही बॉर्डर पिंक कलरची. आणि ह्या साडीला पण आहेत ना टसल्स आहेत सगळे, मला वाटते असे टसल्स आहेत. आणि ह्याचा ब्लाऊज आहे ना, ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजच क्लास शिवला आहे तो मी, म्हणजे मी म्हणजे मम्मीने शिवला आहे माझ्या. हा पदर आहे साडीचा, त्याच्यावरती आहेत ना मोर आहेत, मोर.
ही अशी साडी. आणि ह्याचा ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. तो ब्लाऊज आहे ना मी शिवतानाच आहे ना थोडंसं डोकं लावून शिवला होता. आणि ऑफकोर्स साडी चंद्रकोर आहे म्हणल्यावरती त्याच्यावरती वर्क करताना पण मी चंद्रकोरचंच वर्क केलं होतं. एक मिनिट मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. हा आहे ना राऊंड घेतला होता गळा पूर्ण त्याचा. आणि हे वर्क केले मी. आणि स्लीव्जला स्लीव्ज ह्याची खास केली मी, कारण गळ्याला आहे ना चंद्रकोर नव्हती करता येत. मी बघितलं ट्राय करून पण त्याच्यावरती नव्हतं करता येत. सो मी ह्याच्यावरती असं चंद्रकोरचं वर्क केले आणि हे बाहेरनं करून घेतलेलं नाही, आपण स्वतः केलेलं आहे. हे बघा हाताला पण ही लेस फक्त विकत आणलेली, बाकी सगळं वर्क जे आहे ते मी घरी स्वतः केलेलं आहे. तर हा असा ब्लाऊज आहे चंद्रकोर. आणि फ्रंट साईड दाखवते तुम्हाला मी. हा पण फोर टक्सचाच ब्लाऊज आहे. आणि ना इथं पुढच्या साईडने पण मी तशीच लेस लावून घेतली. आणि ना इथं छोटीशी चंद्रकोर लावली आहे. तर हा असा ह्या साडीवरचा ब्लाऊज आहे. ही पण साडी मला प्रचंड आवडते. साडी चंद्रकोर आहे त्यामुळे त्याच्यावरती वर्क करताना चंद्रकोरचंच केलेलं आहे. नेक्स्ट ही ब्लॅक, ही पण मी ह्या वर्षीच्या संक्रांतीला नेसली होती साडी. ही अशी साडी आहे, त्याच्यावरती पण आहे ना ही असंच चमकते पूर्ण ही पण साडी. आणि कटआउट आहे हे जे आहे ना, हे ना काय म्हणतात त्याला, एम्ब्रॉयडरीचे गोल्डन कलरचे आणि पिंकिश कलरचे त्याच्यावरती फुलं आहेत, बघू शकता काठाचा. ही पण साडी ना दिस घातल्यावरती ना एक नंबर दिसते नेसल्यावरती. तर ह्याचा पदर दाखवते मी तुम्हाला. हा पूर्ण असाच भरलेला पदर आहे सगळा. ही पण साडी ना भारी दिसते नेसल्यावरती.
ब्लॅक कलरची साडी आहे. तर आमच्या इथं आहे ना मी मोस्टली इथनं साड्या आहेत ना, एक ठराविक दुकान आहे साड्या, म्हणजे फक्त साड्याच नाही कपडे तिथूनच घेते. एकतर आमच्या इथे ना एक साडीवाले भैया आहेत, ज्यावेळेस मला साड्या घ्यायच्या असतात ना त्यावेळेस मी त्यांना कॉल करून बोलवून घेते, ते पार्लरवरती येतात, मग त्यांच्याकडनं मी साड्या घेते. तर ही साडी पण त्यांच्याकडचीच आहे. आणि ह्याच्या आधीची जी पिस्ता कलरची साडी दाखवली तुम्हाला ही ही सुद्धा त्यांच्याकडचीच आहे. बऱ्याचशा साड्या त्यांच्याकडच्या आहेत. आणि हडपसरमध्ये एक दुकान आहे, तिथून एक मी साड्या घेते. आणि नंतर मग आपलं गोडाऊन फुरसुंगीचं कृष्णा टेक्स्टाईल म्हणून त्याच्याकडनं घेते. चंद्रकोर साडी ही गोडाऊनचीच आहे. ही एक साडी ही आणखीन मी नेसली नाही आहे, बघू माझ्या डोक्यात चाललंय की आपल्या तिकडच्या नवीन घरची पूजा आहे तर त्यावेळेस ही साडी नेसायची. ही थोडीशी पैठणीमध्येच येते बरं का. आणि ह्याला आहे ना जी आहे ना ती मुनिया बॉर्डर आहे. ही ह्याला आहे ना ह्याला मुनिया म्हणतात, मुनिया बॉर्डर ह्या डिझाईनला. पर्पल कलर आहे, हा सुद्धा फिरता कलर आहे. आणि ही पण खूप म्हणजे बघितल्या बघितल्या मला ही साडी खूप आवडली. ॲक्च्युली दिवाळीसाठी मला साडी घ्यायची होती. मी ती चंद्रकोर पाहिली तर मी ती एकच घेणार होते. नंतर त्यांनी ही साडी दाखवली, मग माझा ह्या साडीवरचं मन काय हटेनाच, माझं बजेट बसत नव्हतं, तरी पण मी थोडंफार ॲडजस्ट करून ह्या दोन्ही साड्या घेतल्या. ह्याचा आहे ना पदर दाखवते मी. ह्याचा आहे ना आणखीन ब्लाऊज वगैरे स्टिच नाही केलेला, करायचा आहे मला. हा पदर आहे, ह्याच्यावरती पण आहेत ना मोर आहेत, मोर. आणि हे साईडने ह्याच्यावरती मोर दाखवते मी तुम्हाला. मोर पण आहे आणि पोपट पण आहे. मोरचे काय माहिती, हे बघा इथं खाली मोर आहे आणि हा पोपट वाटतोय मला. अशी ही साडी मस्त, ही पण साडी खूप आवडते मला. तर ही आणखी मी वेअर नाही केलेली कारण ह्याचा ब्लाऊज नाही शिवला, थोडासा मी टाईम घेतलाय, म्हणलं बघू ब्लाऊज शिवला तर डोक्यातच शिवायचा, त्यामुळे मी थोडीशी थांबले कसा शिवायचा कसा नाही ते बघू. ही एक साडी ही पण मला खूप आवडते, ही त्याच भैयांकडनं घेतली मी. तुम्हाला जसं बोलले मी त्यांना बोलवून घेते साड्यांसाठी त्यांच्याकडनं. ही आहे ना सिक्वेन्स सगळं ह्याच्यावर टिकलीचं पूर्ण साडीवरती आहे बघा, चमकत असेल थोडीफार तुम्हाला दिसत असेल व्हिडिओत. ही ना आत्ता गुढीपाडव्याला आहे ना गुढीला घातली होती साडी. हे असं वर्क आहे त्याच्यावरती सगळं थ्रेडचं. ही आणखीन मी वेअर नाही केलेली कारण तोच प्रॉब्लेम, ब्लाऊज नाही शिवलेला आणखीन. पण ही पण साडी मला प्रचंड आवडते.
हीच साडी मी मूळचंदला देवांशच्या बड्डेच्या वेळेस म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये काहीतरी दीड हजाराच्या आसपास पाहिली होती.
अशी ओव्हरऑल साडी अशी
पण आता रिसेंटली मी पाचशेला घेतली ही त्याच भैयांकडनं साडी एक दोन तीन महिन्यांपूर्वी.
बघते. ही पण साडी लवकरच मी वेअर करेल. मला आहे ना काही घ्यायचं म्हणलं ना की ड्रेस किंवा असं कपड्यांमध्ये ना ड्रेस वगैरे त्याच्यापेक्षा ना मला साड्याच मी शक्यतो खूप घेते. मला मम्मी ओरडत असते, एवढ्या साड्या कशाला घेते, घालणं होत नाही, नाही तर मग रोज साड्या तरी घालत जा. पण रोज नाही पॉसिबल होत लग्न झाल्यावरती. ठीक आहे. ही एक ग्रीन कलर, ही पण साडी एक नंबर आहे. ह्याच्यावरचा पण फोटो मी टाकेल. इंदापूरला गेले होते मी एका कार्यक्रमासाठी, ही साडी वेअर केली होती. एक नंबर दिसत होती. असं म्हणजे ना काही साडी घातली ना की नवी नवरीसारखा लुक येतात.
तर कशी वाटते ही साडी, कसा वाटते माझा लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. ही पण साडी मला खूप आवडते. आता तुम्ही म्हणसाल तू प्रत्येक साडीलाच असं बोलतीये, पण खरं सांगू का, माझ्या ज्या सगळ्या साड्या आहेत ना त्या मला खूप आवडतात. मी खूप चॉईस करून साड्या घेते, त्यामुळे प्रत्येक साडी ही मला माझी आवडते.